रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
शेतात बाभळीच्या झाडाखाली बहिणीसोबत खेळत असताना मागून येऊन कोल्ह्याने बालिकेवर हल्ला करत गंभीर जखमी केले. शेतात कापूस वेचणाऱ्या महिलांनी आरडाओरड केल्याने तेथून या प्राण्याने पळ काढला. मात्र त्याच्या हल्ल्यात बालिका गंभीर जखमी झाल्याने तिला तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आता तिची प्रकृती चांगली असल्याचे सूत्रांनी सांगितले. तळोदा तालुक्यातील मोड येथे भातीजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. लोकवर्गणीतून साजरा करण्यात आलेल्या या जयंती उत्सवाला परिसरातील भाविकांनी हजेरी लावली होती. शिरपूर शहरात पुन्हा एकदा अज्ञात दोन दरोडेखोरांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएमला लक्ष्य करत सत्तावीस लाखांची रोकड लंपास केल्याची गंभीर घटना घडली आहे. पंचवीस रोजी मध्यरात्री वाजेच्या सुमारास अंबिकानगर येथील मुख्य रस्त्यावरील शॉपिंग कॉम्प्लेक्समधील एसबीआयचे एटीएम गॅस कटरने फोडून रोकड चोरून नेण्यात आली. खरीप हंगामातील कमी दिवसाच्या धानाची कापणी व मळणी सुरू झाली आहे. काही शेतकऱ्यांनी रब्बी हंगामासाठी मशागत सुरू केली आहे. परंतु शेतीचे आरोग्य टिकवणे आणि उत्पादनवाढ साध्य करणे हे आजच्या शेतीपुढील महत्त्वाचे आव्हान आहे. रासायनिक खतांचा अनियंत्रित वापर वाढल्याने जमिनीचा पोत घटत असून पिकांची वाढ मंदावली आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना नियमित माती परीक्षण करण्याचे आणि सेंद्रिय खतांचा वापर वाढवण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. तळोदा येथे पश्चिम क्षेत्र सहधर्म जागरण प्रमुख रामानंद काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर हेडगेवार सेवा समिती संचलित जनशिक्षण संस्थांच्या जनजातीय कौशल्य केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी अध्यक्षस्थानी विशाल गावित, डॉक्टर हेडगेवार सेवा समितीचे सचिव डॉक्टर नितीन पंचभाई, देवगिरी कल्याण आश्रम प्रांत कार्यकर्ते वीरेंद्र वळवी, जनशिक्षण संस्थांचे चेअरमन कृष्णा गांधी आणि व्हाईस चेअरमन अंकुश शर्मा उपस्थित होते.
तळोदा तालुक्यातील रोजवा येथील ग्रामस्थांकडून आपापल्या परीने लोकवर्गणी गोळा करून अस्तंभा ऋषी यात्रेच्या भाविकांसाठी अन्नदान तसेच थंडगार ताकचे वाटप करण्यात आले. nandurbar शहरासह परिसरात दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी साधारण साडेचार ते पाच वाजेच्या सुमारास अवकाळी पावसाने तुरळक हजेरी लावली. हा अवकाळी पाऊस जिल्ह्यातील काही भागात कमी जास्त तर तुरळक प्रमाणात होता. यामुळे वातावरणात गारवा निर्माण होऊन नागरिकांची उकाड्यापासून सुटका होण्यास मदत झाली. साक्री तालुक्यातील इच्छापूर येथे अल्पवयीन मुलीसोबत झालेल्या घटनेसंदर्भात पोलीस प्रशासन राजकीय दबावात गुन्हा दाखल करत नसल्याच्या कारणामुळे हजारोंच्या जनसमुदायाने साक्री शहरातून मोर्चा काढत पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केले. दरम्यान पोलीस प्रमुखांनी संबंधितावर गुन्हा दाखल करण्याच्या सूचना केल्या आहेत. धुळे शहरातील साक्री रोडवरील जुने जिल्हा रुग्णालयातील जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यालयाबाहेरील एसीची चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे.
गेल्या काही दिवसांपासून जिल्हा रुग्णालयाच्या परिसरात चोरीच्या घटना वाढल्या आहेत. विशेष म्हणजे सुरक्षा रक्षक असतानाही चोऱ्या होत असून प्रशासन देखील चिंता व्यक्त करीत आहे. दीपावलीच्या सुट्ट्या असल्याने जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या कार्यालयातील एसीची चोरी चोरटा करीत असल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा दाखल झाला नव्हता. साक्री तालुक्यातील दातर्ती येथे किरकोळ कारणावरून इसमास तिघांनी मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी शनिवारी अवकाळी पावसाने वादळी वाऱ्यासह हजेरी लावली. कापसाची फुटलेली बोंड, मळणीसाठी तोडून पडलेली मक्याचे कणसे व कापून पडलेली ज्वारी पावसात भिजून धूळधाण झाली आहे. पाचोरा भडगाव तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशीही जोरदार पाऊस झाला. तर मुक्ताईनगर रावेर येथे शनिवारी तर बोदवडला शुक्रवारी पावसाने हजेरी लावली. दिल्ली किंवा मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून परदेशी जाणाऱ्या प्रवाशांचे इमिग्रेशन वेगाने व सुलभ होईल यासाठी केंद्र सरकार अखंड इमिग्रेशन प्रक्रिया लागू करणार आहे. यामुळे प्रवाशांचे इमिग्रेशनचे टप्पे कमी होणार आहेत. वन डे विश्वचषकासाठी भारतात आलेल्या ऑस्ट्रेलियाच्या दोन महिला क्रिकेटपटूंसोबत छेडछाड झाल्याची एक अत्यंत धक्कादायक घटना इंदोर शहरात गुरुवारी घडली. या लाजिरवाण्या प्रकारामुळे इंदोरच्या क्रीडा संस्कृतीच्या लौकिकाला गाळबोट लागले आहे. घटनेनंतर महिला क्रिकेटपटूंनी तत्परतेने तक्रार दाखल केली. या तक्रारीची गांभीर्याने दखल घेत पोलिसांनी अवघ्या सहा तासांच्या आत आरोपीला बेड्या ठोकल्या. गुरे चोरांना पकडून अमळनेर येथे नेत असताना पोलिसांच्या ताब्यातून दोन चोरटे पसार झाल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या चार कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले. यामध्ये police head constable Sandeep Patil, Pravin Mandole, Harilal Patil, Rahul Koli यांचा समावेश आहे. त्यांच्या निलंबनाचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी काढले. बहारदार अभिनयाने कोणतीही व्यक्तिरेखा सजीव करण्याचे कसब अंगी असलेले विनोली अभिनेते सतीश शहा चौऱ्याहत्तर यांचे शनिवारी निधन झाले. ते मूत्रपिंडाच्या आजाराने ग्रस्त होते. त्यांच्या पश्चात पत्नी मधू व अन्य परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर रविवारी सकाळी सांताक्रूझ येथील पवनहंस स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावी आणि बारावीच्या नियमित विद्यार्थ्यांसाठीच्या मुख्य परीक्षा शुल्कात पुन्हा एकदा वाढ केली आहे. कागद, छपाई आणि प्रशासकीय खर्चात वाढ झाल्याचे कारण देत मंडळाने ही शुल्कवाढ लागू केली असून मागील चार वर्षातील शुल्कवाढीचा क्रम पाहता विद्यार्थ्यांच्या पालकांच्या खिशाला चांगलाच फटका बसणार आहे. कधी नव्हे यावर्षी शहादा तालुक्यातील गावांमध्ये मका लागवड मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे बाजारात मक्याची आवक मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. परिणामी मक्याला यावर्षी केवळ नाममात्र भाव मिळताना दिसून येत आहे.
धुळे तालुक्यातील नवे भदाण्यातील सदतीस वर्षीय सायजाबाई बवाजी खताळ या महिलेने दिनांक बावीस रोजी सकाळी राहत्या घराच्या किचनमध्ये गळफास घेतला. उपचारार्थ जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता दिनांक तेवीस रोजी उपचारांती मृत्यू झाला. डॉक्टर देशमुख यांनी मृत घोषित केले. धुळे तालुका पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शिंदखेडा तालुक्यातील एका गावामधून अल्पवयीन मुलीचे अपहरणाची घटना घडली. पीडितेच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक बावीस रोजी सकाळी दहाच्या सुमारास राहत्या घरातून पीडितेला कोणीतरी अज्ञाताने काहीतरी आमिष दाखवून पळवून नेले. या प्रकरणी नरडाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास उपनिरीक्षक विजय आहेर करीत आहेत.
धुळे शहरासह जिल्ह्याभरात शनिवारी दुपारी तासभर झालेल्या परतीच्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. ऐन सणासुदीच्या काळात ज्वारी, बाजरी, कापूस, सोयाबीन तसेच कापूस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने बळीराजा पुन्हा आर्थिक संकटात सापडला आहे. धुळे शहरानजीक नंगावबारी परिसरातील दीपक वना पवार वय छत्तीस यांचे प्लॉट नंबर चोवीस केदार ड्रीम सिटी राहत्या घरासमोरील अंगणात मालकीची दुचाकी दिनांक अठरा रोजी दरम्यान चोरट्याने चोरून नेली. या प्रकरणी पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्याच्या महसूल विभागाने जमीन मोजणीच्या प्रक्रियेत एक महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारी बदल घडवून आणला आहे. आता जमीन मोजणीचा निपटारा केवळ तीस दिवसांवर आणण्यात आला असून यासाठी परवानाधारक खासगी भूमापकांची नियुक्ती करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे नागरिक आणि भूधारकांना दिलासा मिळणार असून प्रलंबित मोजणी प्रकरणांना गती मिळणार आहे. शिंदखेडा तालुक्यातील मेथी जय बालाजी माध्यमिकच्या दोन हजार सातच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी सतरा वर्षांनंतर एकत्र येत स्नेहसंमेलनाचे आयोजन केले. भावपूर्ण भेटीमध्ये जुन्या मैत्रिणींनी सहभाग घेत जीवनातील गोडींना उजाळा दिला. साक्री तालुक्यासह दहिवेल परिसरातून व महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांची दिवाळी आता संपली असून हजारो मजूर कुटुंबासह पुन्हा पोटाची खळगी भरण्यासाठी गुजरात राज्यातील व इतर ठिकाणी साखर कारखान्यांच्या दिशेने स्थलांतरित होत आहेत. दिवाळीच्या काळात काही दिवस आपल्या मूळ गावी कुटुंबासोबत घालवल्यानंतर ऊसतोड कामगार आता गुजरातच्या वाटेवर निघाले आहेत.
शिरपूर तालुक्यातील ऐतिहासिक व धार्मिक वारसा लाभला आहे. त्याचे जतन करण्याचे काम नियोजनातून सुरू आहे. आगामी काळात शनिमंदिर परिसर धर्मपर्यटन केंद्र म्हणून विकसित केला जाणार असून संपूर्ण महाराष्ट्रासाठी ते प्रमुख आकर्षण ठरेल, अशी माहिती माजी शिक्षणमंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी खर्दे येथील शनिमंदिरात आयोजित अन्नकूट व प्रसाद कार्यक्रमात दिली. फलटण, जिल्हा सातारा इथे महिला सरकारी डॉक्टरच्या आत्महत्येनंतर राज्यात खळबळ उडाली असून यामधील आरोपी प्रशांत बनकर याला फलटण पोलिसांनी शनिवारी पहाटे तीन वाजता पुणे येथील फार्म हाऊसमधून अटक केली. त्याला फलटण येथील शहर पोलीस ठाण्यात ठेवण्यात आले आहे. दुसरा आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने शनिवारी रात्री साडेअकरा वाजता फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर झाला.
ऑस्ट्रेलियाविरुद्ध अखेरच्या वनडेमध्ये भारतीय संघाच्या विजयाची यशोगाथा रोहित विराट या क्रिकेट विश्वातील दोन महामेरूंनी आपल्या प्रतिभेच्या बळावर साकारली. प्रखर गुणवत्ता आणि प्रदीर्घ अनुभवाची झलक पेश करत रोहित आणि कोहलीने ऑस्ट्रेलियन गोलंदाजांच्या भेदक आक्रमणाचा अक्षरशः विध्वंस केला. रोहित शर्माच्या नाबाद एकशे एकवीस धावा आणि त्याला रन मशीन विराट कोहलीची चौऱ्याहत्तर धावांची मिळालेली साथ भारताची विजयवाट सुकर करून गेली. नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकांच्या निवडणुका वेगवेगळ्या तारखांना होणार असली तरी तिन्हींची मतमोजणी एकत्र होणार की वेगवेगळी याबाबत उत्सुकता असताना एक निवडणूक झाली की लगेच तिचा निकाल हेच सूत्र राज्य निवडणूक आयोगाकडून स्वीकारले जाण्याची शक्यता आहे. खानदेशात शनिवारी सलग दुसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावली. या पावसाने पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. शनिवारी शहादा व Nandurbar तालुक्यात पावसाचा जोर अधिक होता. त्यामुळे मिरची व कापूस पिकाला फटका बसला आहे, तर काढून ठेवलेले सोयाबीन, मका पीक खराब झाले आहे.
निवडणूक आयोग पुढील आठवड्यात देशव्यापी स्तरावर मतदार यादीच्या विशेष पुनरावलोकन मोहिमेचा एस I R पहिला टप्पा सुरू करण्याची शक्यता आहे. त्यात दहा ते पंधरा राज्यांमध्ये ही मोहीम राबविली जाईल. पुढील वर्षी विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या काही राज्यांचा त्यात समावेश असणार आहे, असे अधिकाऱ्यांनी शनिवारी सांगितले. राज्यातील विद्यार्थ्यांसाठी घेतली जाणारी शिष्यवृत्ती परीक्षा आता पाचवीऐवजी चौथी आणि आठवीऐवजी सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतली जाईल. यंदाच्या शैक्षणिक सत्रापासून या नव्या पद्धतीची अंमलबजावणी होणार आहे. यावर्षी दोन वेळा शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाईल, तर पुढील वर्षी नव्या पद्धतीने एकच परीक्षा आयोजित केली जाईल, असे शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित राज्यस्तरीय कला उत्सव स्पर्धेत नगरदेवळा, तालुका पाचोरा येथील पुरुषोत्तम सुखदेव मिस्त्री व गौरव विनोद मिस्त्री या विद्यार्थ्यांनी अनुक्रमे लाकडी जेसीबी आणि लाकडी ट्रॅक्टर बनवून प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्यांची आता राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. अमळनेर येथून अंत्ययात्रा आटोपून मोटारसायकलीने पिंपळनेरकडे परतणाऱ्या मंगलमूर्ती नगर येथील एका दाम्पत्याचा रायपूर बारीत अपघात झाला. यात पत्नी जागीच ठार झाली असून पती गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना बावीस रोजी घडली. शिंदखेडा तालुक्यातील देगाव येथे एका संशयिताने पीडित महिलेचे अश्लील फोटो काढून व्हिडिओ कॉल आणि चॅटिंगच्या आधारे तिला ब्लॅकमेल करत तब्बल आठ लाख रुपयांची खंडणी उकळण्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. दोंडाईचा पोलिसांनी तत्परता दाखवत आरोपी कमलाकर नाना बागले, राहा देगाव, याला जेरबंद केले आहे.
शिरपूर तालुक्यातील ऐतिहासिक व धार्मिक वारसा लाभला आहे. त्याचे जतन करण्याचे काम नियोजनातून सुरू आहे. आगामी काळात शनिमंदिर परिसर धर्मपर्यटन केंद्र म्हणून विकसित केला जाणार असून संपूर्ण महाराष्ट्रासाठी ते प्रमुख आकर्षण ठरेल, अशी माहिती माजी शिक्षणमंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी खर्दे येथील शनिमंदिरात आयोजित अन्नकूट व प्रसाद कार्यक्रमात दिली. फलटण, जिल्हा सातारा इथे महिला सरकारी डॉक्टरच्या आत्महत्येनंतर राज्यात खळबळ उडाली असून यामधील आरोपी प्रशांत बनकर याला फलटण पोलिसांनी शनिवारी पहाटे तीन वाजता पुणे येथील फार्म हाऊसमधून अटक केली. त्याला फलटण येथील शहर पोलीस ठाण्यात ठेवण्यात आले आहे. दुसरा आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने शनिवारी रात्री साडेअकरा वाजता फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर झाला.
ऑस्ट्रेलियाविरुद्ध अखेरच्या वनडेमध्ये भारतीय संघाच्या विजयाची यशोगाथा रोहित विराट या क्रिकेट विश्वातील दोन महामेरूंनी आपल्या प्रतिभेच्या बळावर साकारली. प्रखर गुणवत्ता आणि प्रदीर्घ अनुभवाची झलक पेश करत रोहित आणि कोहलीने ऑस्ट्रेलियन गोलंदाजांच्या भेदक आक्रमणाचा अक्षरशः विध्वंस केला. रोहित शर्माच्या नाबाद एकशे एकवीस धावा आणि त्याला रन मशीन विराट कोहलीची चौऱ्याहत्तर धावांची मिळालेली साथ भारताची विजयवाट सुकर करून गेली. नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकांच्या निवडणुका वेगवेगळ्या तारखांना होणार असली तरी तिन्हींची मतमोजणी एकत्र होणार की वेगवेगळी याबाबत उत्सुकता असताना एक निवडणूक झाली की लगेच तिचा निकाल हेच सूत्र राज्य निवडणूक आयोगाकडून स्वीकारले जाण्याची शक्यता आहे. खानदेशात शनिवारी सलग दुसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावली. या पावसाने पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. शनिवारी शहादा व Nandurbar तालुक्यात पावसाचा जोर अधिक होता. त्यामुळे मिरची व कापूस पिकाला फटका बसला आहे, तर काढून ठेवलेले सोयाबीन, मका पीक खराब झाले आहे.
केळी फळपीक विमा योजना लागू करावी आणि केळीला किमान आधारभूत मूल्यावर आधारित भाव द्यावा या दोन प्रमुख मागण्यांसाठी संतप्त केळी उत्पादक शेतकऱ्यांनी मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर येथे विराट मोर्चा काढत जिल्हाधिकारी कार्यालयावर थेट धडक दिली. या मोर्चादरम्यान पोलिसांशी झालेल्या झटापटीत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य काचेच्या प्रवेशद्वाराचे नुकसान झाले. या प्रकरणी आयोजकांसह आठ ओळख पटलेले व ऐंशी अज्ञात शेतकऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावल येथील गिरडगाव येथे मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी पशुपालक जमशेर नजीर तडवी यांच्या घरासमोर बांधलेली म्हैस चोरीला नेली. घटनेनंतर तडवी यांनी ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधून सीसीटीव्ही फुटेज तपासण्याची मागणी केली. मात्र ग्रामपंचायतीचे कॅमेरे गेल्या अनेक महिन्यांपासून बंद असल्याचे उघड झाले. वनजमिनीत मशागत केल्याच्या कारणावरून शेतकऱ्यास मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी सात संशयितांविरुद्ध शिरपूर तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यात सिंचन प्रकल्पांची कामे करून जिल्हा बागायती करण्यासाठी प्रयत्न करीत आहे. उद्योग व्यवसाय निर्माण करून शिक्षण, आरोग्याच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू असून धुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी एकत्र येऊन राजकीय ताकद वाढविणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन राज्याचे राजशिष्टाचार मंत्री व धुळ्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी केले. धुळे शहरातील मुख्य पोस्ट कार्यालयाच्या आवारासह बाजूला असलेल्या शाळेत पावसाचे पाणी शिरल्याने रस्ता अन्न गटार कामाच्या दोषामुळे पाणी शिरल्याची ओरड स्थानिक नागरिकांनी केली आहे.
गिरणा परिसरासह एरंडोल तालुक्याला शनिवारी सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसाने झोडपून काढले. त्यामुळे शेतात कापून ठेवलेल्या पिकांचे मोठे नुकसान झाले. दुसऱ्या दिवशी पडलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. पाचोरा तालुक्यातील लोहारा येथे सलग दुसऱ्या दिवशी दुपारी दीड वाजता जोरदार पावसाने हजेरी लावली. हा पाऊस एक तास पडत राहिला. अस्मानी संकटांनी हताश झालेल्या शेतकऱ्यांना शनिवारी पुन्हा आलेल्या पावसाचा सामना करावा लागला. अतिपावसामुळे उरली सुरली पिके, मका कापणी, कापूस वेचणी एकाच वेळी सुरू असून तेही पावसात भिजल्याने हातात येणारे उत्पन्नही धोक्यात आहे.
पारोळा येथील एका ट्रान्सपोर्ट व्यावसायिकाला मागील खटला मागे घेण्याच्या कारणावरून पिस्तुलाचा धाक दाखवून खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाळीसगाव तालुक्यातील ब्राह्मण सेवगे पंचक्रोश येथील पिंपरी व शेवरी परिसरात गावठी दारू मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होत असून यामुळे मागील काही दिवसात पंधरा ते वीस तरुणांना जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे अनेक कुटुंबांचा संसार उघड्यावर आला आहे. विशेष म्हणजे ब्राह्मण सेवगी ग्रामपंचायतीने चार वर्षापूर्वी ठराव करूनही अजूनही पंचक्रोशीत दारूबंदी झालेली नाही. माजी आमदार राजीव देशमुख यांचे एकवीस रोजी हृदयविकाराने निधन झाले. चाळीसगाव तालुक्यातील सर्व पक्ष, संघटना, सामाजिक, शैक्षणिक संस्था, विविध असोसिएशनचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सत्तावीस रोजी सायंकाळी पाच वाजता यवना चव्हाण महाविद्यालयात शोकसभेचे आयोजन करण्यात आले आहे.
जाहिरात किंवा बातमी देण्यासाठी आमच्या WhatsApp number eight six six nine four seven two one two seven या नंबरवर मेसेज करा.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portal ला सबस्क्राईब करून घ्या.